हाय, हॅलो, नमस्कार. मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजचा व्लॉग असं काही विशेष नाही आहे, cleaningvlog आहे आणि त्यामध्ये मी माझं gift दाखवते अगोदर. हाय, हॅलो, नमस्कार. मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. <laughs> तर सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात. अगोदर मी माझं gift दाखवते. तर ते gift असं की आम्ही जेव्हा फ्रीज घेतला होता तेव्हा त्याच्यासोबत आम्हाला gift भेटलं होतं. ओव्हनचे भांडे आहेत, तर ते मी दाखवते तुम्हाला कोणते कोणते आहेत ते. आणि ते मी आत्ताच काढलेत, कालच काढलेत मी ते, नाहीतर तोपर्यंत ठेवूनच दिलेले, कारण त्याचा काही वापर नव्हता. मग म्हणलं ठेवून पण खराब होतील, मग वापरता येतील आत्ता. ते हे भांडे आहेत सरपाळा एक मिनिट. त्यामध्ये अगोदर हे आहे झाकणवालं, तर ओव्हनमध्ये वापरतात हे इडलीसाठी. हे असंच ठेवायचं याच्यात, त्याला खालून ठेवायला असं स्टँड आहे त्याच्यावरती, आणि हे असं ठेवून पॅक करायचं. ओव्हनचं इडली पात्र थोडक्यात एवढं आहे साईजनी. त्यानंतर हा बाऊल आहे, याच्यामध्ये मॅगी वगैरे काही पण करू शकतो. हा कप दूध गरम वगैरे याच्या मदतीने ओव्हनमध्ये हे वापरता येते. आपल्याला असं वाटतंय की प्लॅस्टिकचे आहेत, फायबरचे, तर कसं काय याच्यामध्ये होणार, पण ते होतंय वाफेवरती. तर आणि हा स्पून आहे, त्याच्यासोबतच भेटला आहे. आणि मला वाटतं हे भांडं ठेवण्यासाठी हे खालचं स्टँड भेटलंय, त्याच्यावरती असं ठेवायचं. आणि या बाऊलवरती झाकण्यासाठी हे भेटलंय, याला पकडायला पण आहे इथे पण, आणि याला पण आहे, दोन्ही याला पण आहे वरती पकडण्यासाठी, कारण गरम होत असेल त्यामुळं दिलंय त्यांनी इथे पकडायला. आणि एवढे असे भांडे आहेत, ते मी आत्ता काढलेत वापरायला. तर आता ओव्हन वगैरे काही नाही आहे माझ्याकडे आत्ता तरी, पण याचा काही नाही वापर आत्ताच, पण हे मी वापरू शकते स्टोरेज बॉक्स काही पण ठेवण्यासाठी. हा बाऊल पण वापरू शकते किचनमध्ये काही पण ठेवायला. आणि सगळ्यात जास्त आवडलेलं म्हणलं तर हा कप आहे मला, तो मी आता एखाद्या डब्यामध्ये टाकेल मला घेण्यासाठी साहित्य. तर मला वाटतं मी तांदळासाठीच वापरेल तांदूळ घ्यायला. आणि हे मेजरमेंट करण्यासाठी सुद्धा एकदम बेस्ट आहे. तर हे आहे माझं छोटंसं gift जे मला फ्रीज सोबत भेटले. स्वयंपाकात काय काय आहे ते दाखवते. ही आहे चिगळाची भाजी. आता सीझन चालू झाला आहे पावसामुळे भाजीचा आणि आता पूर्ण पावसाळा होईपर्यंत मार्केटमध्ये येते. तर ही अशी छान अशी चिगळाची भाजी बनवली आहे. याची तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा, मग मी पूर्ण ब्लॉग अपलोड करेल रेसिपीचा. शूट केलेला नाही आहे, मला परत बनवावी लागेल जर पाहिजे असेल तर. आणि भाकरी बनवली आहे. भाकरी मी तव्यावरती कडक केली होती, आता ती नरम झाली आहे. आणि सोबत लोणचं. आजचा मेनू आहे हा. हे ऑफिसला गेले टिफिन घेऊन आणि वेदचा आणि माझा खाऊ आहे तो. आता वेद पण आम्ही खातोय तो ते जेवण करतोय, म्हणजे तिखट वगैरे खायला लागलाय तो आता. त्यामुळं मग मी कमी तिखटामध्येच जेवण बनवते रोज, म्हणजे आमच्यासोबत त्याचं पण जेवण होतंय आणि पोटभर पण जेवते. त्यामुळं Gallery आवरणार आहे. तर ही झाडं तुम्ही पाहिलीत लावलेली आणि किती छान आलेत बघा. हे खरबुजाचं आहे, तर छान आलं एकदम, पण ठेवलं मी तसंच. आणि हे कालच लावलं आहे मी. याच्यामध्ये खूपच याला अडचण होत होती आणि याच्यामध्ये माती पण मला वाटते खराब झाली ही, त्याच्यामधले संपलेत सगळे कॅल्शियम विटॅमिन. तर त्याच्या आता त्यातले कट करून ह्याच्यात लावले. परत इथं मनी प्लांट, कोरफड आणि हा मोगरा. तर थोडीशी घाण झाली Gallery आणि पसारा पण खूप झाला आहे. ही माती आणलेली याच्यात कुंडीत भरण्यासाठी, तर ती पण आता रिकामं करते हे होतं. तुम्ही एका व्लॉगमध्ये पाहिलं असेल की आम्ही माती आणायला गेलो होतो बाहेर. तर ती माती झाडांमध्ये ओतलेली, म्हणजे ज्या झाडांमध्ये लावायची आहेत कुंड्यांमध्ये वगैरे. तर एक कुंडीची बाकी होती आणि ते तुळशीसाठी कुंडीसाठी ठेवलेली मी. तुळसच नाही आहे आणि व्यवस्थित येत पण नव्हती आणि उन्हाळ्यामुळं सारखं सुकत होती, त्यामुळं मग मी ठेवलेली पाठीमागं लावायला. तर आत्ता पावसाळा आला आहे आणि आता छान अशी तुळस येऊ शकते, त्यामुळं मग आत्ता शनिवारी मी कुंडी घेऊन आले आणि माती तर होती घरचीच. मग म्हणलं आता माती वगैरे घालून त्यात आज हे लावून घेऊया तुळस. तर मी अगोदर म्हटलं Gallery clean करते, कारण आपल्याला तुळस Gallery ठेवायची आहे, तर मग clean असायला पाहिजे सगळं. आणि थोडासा कचरा पण सकाळी साफसफाई केल्यानंतर निघालेला, मग तोच मी कचरा पण काढणार आहे गॅलरीतला.
आणि थोडीशी घाण पण झाली आहे, मग ती पण साफ करून घेते. तर माती ते कॅंडामध्ये भरून ठेवलेली छान अशी झाडं लावून झालेत. आता हे कुंडीसाठी पण मी छान अशी जागा केली खाली वीट वगैरे ठेवून. तर तसं माझं नियोजन आहे. तर त्यामुळं मग म्हणलं अगोदर आता छान असं साफसफाई करून घेऊ, त्यानंतर तुळस आणू बाहेर जाऊन आणि तुळस लावून घेऊया. दारामध्ये तुळस असायलाच पाहिजे. आपण शहरामध्ये राहो किंवा खेडेगावात राहो, आपल्या अंगणामध्ये तुळस पाहिजे तर पाहिजेच. असं म्हणतात की ज्या अंगणामध्ये तुळस नाही तिथे त्याला मसनवाटा असं म्हणतात. तर त्यामुळं तुळस पाहिजे. आणि कसं तुळशीचे खूप सारे फायदेसुद्धा आहेत. हे जुनी म्हण असेल एखाद्या वेळेस, पण तुळस पाहिजे. तर आता क्लिनिंग चालू आहे माझी. डस्टबिनसाठी सुद्धा मला जागा दुसरी शोधावी लागेल आता, किंवा मग गॅलरीमध्येच असेल तर थोडं अंतराने ठेवावी लागेल. किचनमध्ये ठेवली जाते डस्टबिन तशी, तर बाकीच्या स्त्रिया किचनमध्ये ठेवतात, पण मला किचनमध्ये स्मेल वगैरे खूप येतो, मग त्यामुळं मग मी किचनमध्ये कधी ठेवत नाही आणि मला आवडत पण नाही किचनमध्ये डस्टबिन ठेवायला. कचरे आपला ओला वगैरे कचरा मिक्स असतो, त्यामुळे मग आवडत नाही आहे. तर गॅलरीमध्येच माझी जागा आहे ठेवण्यासाठी. आणि आता झाडून वगैरे clean करून घेतलं, माती भरून घेतली. तर ते पोतं पण रिकामं झालं होतं, मग त्यामध्ये जो कचरा सकाळी काढलेला तो सगळा भरून घेतला. तर पसारा लगेच कमी वाटायला लागला. आणि कसं लहान मुलं किंवा घर म्हणलं तर पसारा आलाच, तसं होतच असते. आणि वेदची आता लुडबुड वाढलेली आहे व्हिडिओमध्ये. तो मी व्हिडिओ बनवत असतानासुद्धा मध्ये मध्ये तो बोलण्याचा प्रयत्न करतो, मला बोलायचे मला बोलायचं असं त्याचं चाललेलं असते. आणि मग आता तो बोलायला शिकला, त्यामुळं मी त्याला गप्प पण करू शकत नाही. तर तेवढंच त्याचं स्किल वाढेल त्यामुळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला कॅमेऱ्यासमोर बोलण्याची सवय लागेल, त्याचं डेअरिंग वाढेल, त्यामुळं मग मी त्याला बोलू देते. सगळ्यात महत्त्वाचं असतं ते प्रेझेंटेशन स्किल, तर ते त्याचं वाढेल, त्यामुळं मग मी त्याला बोलू देत असते. तर <laughs> तो मला प्रत्येक कामामध्ये मदत पण करतो आणि कधीकधी माझं काम पण वाढवतो. तर त्याचं आता चाललेलं आहे, असं करत असतो तो अधूनमधून. तर तिथं खूप घाण झालेली, ती निघतच नव्हती, त्यामुळं मला ब्रश आणावा लागला. ब्रशने पण नाही निघाली, त्यामुळं मला एक टोकदार वस्तूने, तर मी कैचीचा वापर केला, त्याने थोडीशी clean करून घेतलं आणि मग पुसून घेतली Gallery. मोठा पोचा आहे पण त्याने कडे कोपरा clean होत नाहीत, त्यामुळं मग मी एका कापडाने clean करून घेतली छान अशी. तर आता एक कॅन्ड शिल्लक आहे मातीने भरलेलं, त्याच्यामध्ये एक झाड लावायचं शिल्लक आहे आणि ते मला भेटलेलं नाही अजून. आणि तुळशीसाठी कुंडी तयार आहे आता. आता तुळस लावल्यावर सुद्धा एखाद्या वेळेस मी घेईल ते. तर अशा पद्धतीने माझी Gallery clean करून झालेली आहे. छान वाटते गॅलरीत बसायला, कारण रोडवरतीच असल्यामुळे कंटिन्यू गाड्यांची ये-जा वगैरे चाललेली असते. आणि पाऊस आल्यावर तर एकदम छान असं सीन असतो. त्यामुळं मग Gallery मला सारखी clean करावीच लागते. आणि यांना आणि मला पण आणि वेदलासुद्धा बसायला गॅलरीत खूप आवडते. Gallery वगैरे clean झाली. आपण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, गॅलरीत वगैरे बसतो, पावसाचा आनंद घेतो, चहा घेतो, मग Gallery स्वच्छ पाहिजे म्हणून सारखी clean करायला लागते. आणि रोडवरतीच फ्लॅट असल्यामुळे धूळ पण येते सारखी, त्यामुळं मग clean करतच राहावं लागते. तर तुम्ही gift कसं वाटलं आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.